मेल्यानंतर फक्त बापाचं निर्जीव शरीर जाळतात, पण जर तुमच्यामुळं तुमच्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी रोज बाप घरात मरत असतो. विसरू नका पोरानो, रोज आपण आपल्या बापाची चिता रचत असतो आणि या हातानं बापाला रोज अग्नी देत असतो, कणा कणानं रोज बापाला मारत असतो. म्हणून हात जोडून सांगतोय पोरीनो, आयुष्यात असं कुठलंच काम करू नका ज्याच्यामुळं तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. ए ज्याच्यामुळं तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. पोरी आज सांगतोय बघ, आज सांगतोय बघ, एक काम करायचं पोरी, एक काम करायचं बघ, घरी जायचं. रोज घरी जात होतीस बघ पोरी, आणि घरी गेल्या गेल्या ए हातातलं पाठीवरचं दप्तर बाजूला टाकून आईला म्हणत होतीस, मम्मी मला भूक लागली, मम्मी मला भूक लागली मम्मी. पण आज एक काम करायचं बघ, एवढं करून बघ बघ पोरा, ए आज घरी जायचं, दप्तर ठेवायचं, पण आईला काही नाही बोलायचं, बापाची वाट बघायची बघ. नक्कीच तुझा बाप कामावरती गेलेला आहे तुझ्यासाठी. बापाची वाट बघायची पोरी, आणि जसा बाप घरी येईल काहीही न बोलता बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची पोरी, बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची बघ. ए पोरी, बाप तुला म्हणेल काय झालं ग पोरी, शाळेत कोण काय बोललं का ग, शाळेत कोण काय बोललं का, बाई काय म्हणाल्या का, आई काय म्हणाली का, पोरा काय झालं, का रडतोयस, का मिठी मारतोयस? तेव्हा बापाला फक्त सांग, पप्पा कोणी काही नाही बोललं पप्पा. दोन वर्षाची जेव्हा मी होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होते पप्पा. दोन वर्षाची जेव्हा मी होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होते पप्पा, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता. आता मी मोठी झाले, आता मी अकरावीला गेले, बारावीला गेले, बाप विसरले होते पप्पा. मी तुमच्याकडे बघतही नव्हते, तुमच्याशी बोलतही नव्हते आणि तुम्हाला मिठी मारत नव्हते. पण आज व्याख्यान ऐकून आले पप्पा, आणि मला पुन्हा मला पुन्हा माझा बाप कळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा, म्हणून मिठी मारते. हे पोरी जा आणि बापाला आज कडकडून मिठी मार बघ, बापाला कडकडून मिठी मार. कारण पोरा आईची शपथ घेऊन सांगतोय रे, एक सत्य आहे, एक वास्तव आहे, ते वास्तव तुझ्या पुढं ठेवतो बघ, अनुभवलंय. कधी तर अनाथ आश्रम मध्ये जा पोरी. हे बापाला का कडकडून मिठी मार सांगतोय, त्याचं गणित आहे बघ पोरा. हे बघ, बापाची किंमत मला विचार रे, या Vasant Hankareला बापाची किंमत विचार. आणि बापाची किंमत विचारायचीच असेल तर एखाद्या एखाद्या अनाथ आश्रम मध्ये जा, ए चार वर्षाचं लेकरू हातामध्ये थाळी घेऊन भात खात असतं बघ, कुठल्या तर कोपऱ्यात बसून एकटंच बसलेलं असतं बघ, अंगावर कपडे जेमतेम पण फाटलेली मळलेली. ए आणि ते पोरग हातामध्ये थाळी घेऊन कुठं तर भात खात बसलेलं असतं अनाथ आश्रम मध्ये. त्या पोराजवळ जायचं आणि त्याला फक्त विचारायचं, तुझ्या बापाचं नाव काय रे? तेव्हा हातातली थाळी दंड करून ते पोरग खाली टाकतं बघ आणि हंबरडा फोडत म्हणतं, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही. इथली लोक सांगतात मी त्या झाडाखाली सापडलो होतो, त्यांनी मला आणलं आणि मोठं केलं, मला आई पण नाही मला बाप पण नाही. पोरीनो, बापाची किंमत त्या पोराला विचारा ज्याचा बाप लहानपणीच त्याला सोडून निघून गेलाय. पोरीनो, ए बापाची किंमत त्या पोराला विचारा ज्याचा बाप लहानपणीच सोडून निघून गेलाय. ए जेव्हा तुमचा बाप सणासुदी दिवशी तुमचा हात धरून कपड्याच्या दुकानात तुम्हाला घेऊन जातो ना पोरीनो, ए नालायकानं ऐका रे, आम्हाला बाप कळेना, आम्हाला आई कळेना, आम्हाला शाळा कळेना, आम्हाला राष्ट्र कळेना, उन्मत्त झालो आम्ही या विज्ञान युगामध्ये आणि कोणीही तुम्हाला थांबवायला पुढे येईना. ए? हे बघ, सणासुदी दिवशी जेव्हा तुझा बाप तुझा हात धरून कपड्याच्या दुकानात घेऊन जातो ना पोरे.